असे काही पदार्थ जे तुम्ही खाल्ल्यामुळे तुमचं वजन कमी होते किंवा वजन वाढत नाही. सर्वात पहिला आहे पेरू. पेरूमुळे तुमचं पोट हे कायम भरलेलं राहते आणि पेरूमुळे तुम्हाला लवकर भूक लागत नाही आणि पेरू ही तुमची खायची क्रेव्हिंग जी आहे त्याला पण कंट्रोल करत असते, तर तुम्ही पेरू खाऊ शकताय. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काकडी. काकडी खाल्ल्याने तुमचे बॉडी डिहायड्रेट होत नाही, तुमची भूक लागण्याची क्रेव्हिंग कमी होते. काकडीमुळे तुमच्या पोटातला पाण्याचा जो साठा आहे तो साठा चांगला भरलेला राहतो. याचबरोबर काकडी ही सलाद म्हणून अगदी चांगली आहे, जी तुम्हाला दुसऱ्या गोष्टी न खाता काकडी फक्त तुम्ही खाल्ली तर तुम्हाला भूक लवकर लागत नाही. याबरोबर तुम्ही मका पण खाऊ शकत आहात. मक्याची भाकर सर्वात चवीला लागणारी सुंदर आहे, माझी सर्वात आवडती आहे मक्याची भाकर, इतकी छान लागते ही चवीला. मक्याची भाकर खाल्ल्यामुळे तुम्हाला पोट भरलेलं वाटत आहे आणि भाकर खाल्ल्याने तुमचं वजन पण कमी व्हायला बऱ्यापैकी तुम्हाला सपोर्ट मिळतो आहे. याचबरोबर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसं की तुम्ही फळं खाणं, फळांमध्ये सुद्धा तुम्ही डाळिंब खाणं, पपई सर्वात चांगला सोर्स आहे. तुम्ही जर संध्याकाळी 3:30, 4, 5 वाजता चहा सोडून पपई खायला सुरुवात केली तर तुम्हाला एक खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे आणि तो रिझल्ट हा असणार आहे की तुमचं ना पोट पपईनी भरलेलं राहते. पपई तुम्हाला वजन कमी करायला खूप मदत करते. पपईनी तुमचं पोट साफ होते. बेली फॅट असणाऱ्यांनी तर सर्वात पहिले पपई खायला सुरुवात करा. पपई खाल्ल्यामुळे तुमची स्किन चांगली राहते. पपई खाल्ल्याने अशा बऱ्याचशा गोष्टी आहे ज्याचा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळतो. म्हणजे थोडक्यात तुम्ही पपई जर खाल्ली तर तुम्हाला वजन कमी करायला 80% आराम मिळतो. हे खूप आणि खूप जास्त खरं आहे. याचबरोबर आपण आणखीन अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टींचं आपण वजन कमी करण्यासाठी, जसं की ग्रीन टीनी वजन कमी होते का, खूप जणांचा प्रश्न असतो. हो, ग्रीन टी खाल्ल्याने वजन कमी होते, पिल्याने वजन कमी होते. ग्रीन टी ही तुमच्या भुकेला कंट्रोल करत असते. ग्रीन टीमुळे तुमचे फॅट्स बर्निंग होतात. ग्रीन टी ही नेहमी संध्याकाळी प्यायची असते. कृपया करून ग्रीन टी सकाळी पीत चलू नका. ग्रीन टी संध्याकाळी पीत चला. संध्याकाळची ग्रीन टी पिल्यामुळे दिवसभर तुम्ही जे खाल्लेलं आहे त्याचं पचन होते, कारण की ग्रीन टी हे तुमचं मेटाबॉलिझम म्हणजे तुमचं पचन करण्याचंच काम करत आहे, ना की दुसरं कुठलं काम करते. सो म्हणून ग्रीन टी पिल्याने सुद्धा तुमचं वजन चांगल्यापैकी कमी होत असते. याचबरोबर अजून बघायला गेलं तर सफरचंद खात चला. सफरचंद खाणं चांगलं आहे. सूर्यफुलाच्या बिया खायच्या, ओवा, शोप, तीळ जे एकत्र करतो त्याच्यामध्ये सूर्यफुलाच्या बिया वरतून ॲड करून टाकायच्या, <coughs> ज्याला आपण मुखवास म्हणत असतो. मुखवासामध्ये ओवा, तीळ आणि शोपा तुम्ही चांगलं काळं मीठ लावून छान भाजून वगैरे घेतलं की ते सुद्धा खायला छान लागते. त्याच्यात तुम्ही जवस पण ॲड करू शकताय आणि ते भाजून झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही सूर्यफुलाच्या बिया टाका. चव तर अप्रतिम लागतच आहे.
प्लस तुमच्या केसांची वाढ चांगली होते, तुमच्या चेहऱ्याला खूप चांगले प्रोटीन्स मिळतात, शरीराला चांगले प्रोटीन्स मिळतात, वजनसुद्धा त्याच्यामुळे खूप चांगल्या प्रमाणात कंट्रोलमध्ये येते. तुम्हाला काही खावंसं वाटलं आणि तुम्ही हा मुखवास खाल्ला तर तुम्हाला कळेल की खूप आणि खूप चांगला रिझल्ट तुम्हाला त्याच्यामध्ये येत आहे. अशाच आणखीन टिप्ससाठी मला फॉलो करा. मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग आणि professional English speaking course. Mother English speaking course ज्यामध्ये आम्ही महिलांना अगदी बेसिकपासून इंग्लिश शिकवतो आहे. तुम्हाला तुमच्या मुलांचे साधे पुस्तकं वाचता येत नाही, शाळेतून आलेले नोटीस वाचता येत नाही, शाळेतून आलेले व्हॉट्सॲपचे मेसेज वाचता येत आहेत, अर्थ कळत नाही आहे, असे खूप जणींचे प्रॉब्लेम आहे ज्यांना आपले मुलं अजून म्हणजे KG 1, KG 2, पहिली दुसरीतच आहे आणि त्यांचे बुक्स रीडिंग येत नाही आहे, त्यांच्या प्रश्नांचे अर्थ कळत नाही आहे, अशा महिलांसाठी आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स. फक्त 999 फी आहे. तुम्ही फी 2 टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतात. प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग कोर्स त्यांच्यासाठी आहे ज्यांना इंग्लिश वाचता येतं, समोरचा इंग्लिश बोलतोय ते पण कळतं, इंग्लिश समजतंय पण इंग्लिश बोलता येत नाही आहे, अशा महिलांसाठी आहे प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग कोर्स. तुम्ही मला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला 7755925370 या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. आणि आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करा आणि अशाच आणखीन काही टिप्ससाठी मला नक्की आणि नक्की फॉलो करा. Thank you.